होता. अरे काय सुंदर काम सांगितलं आई, देवाला नैवेद्य दाखवायचा. दे की म्हणले ताट, जातो घेऊन नैवेद्य. घेतलं ताट हातात, प्रसन्न मुद्रा आहे, आनंदाच्या भरामध्ये नामदेव महाराज म्हणतात आज देवाला जेवू घालायचा प्रसंग आपल्या जीवनात. घेतलं ताट आणि निघाले लुटू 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 लुटू, देवाच्या समोर ताट ठेवलं. नामदेव महाराजाला हे माहिती नव्हतं, नुसता दाखवून आणीत असत्या म्हणून. नामदेव महाराजाला वाटलं देव खात असल तर का वडील रोज नैवेद्य नेतात. आपल्याला एक तर आपली भाषा कशी असते, बाळू देवाला नैवेद्य दाखव दाखव म्हणजे त्यांना फक्त पाहायचा, देवा तू मरत असाच उपवास, खायचा नाही खायचा आपण. आणि तेही मी मोठ्या घरात पाहिलं राव, नैवेद्य तरी कसा असतो तुमच्या भागात कसं आहे कोणास ठाव, आमच्याकडं माणसाकरता मोठ्याल्या पोळ्या आणि देवाकरता लहान लहान चाणक्या.